बर बड्डे बॉय, मावशांचा पहिला आशीर्वाद घे. बड्डे बॉय आज शाळेला चाललाय. हे इन्व्हलप का असतं सांग जरा मावशांना, तुमच्या शाळेचा नियम.
ते शाळेत द्यायला गिफ्ट म्हणून.
हां, तर त्याच्यामध्ये ना आपल्या इच्छेनुसार ना घालायचे असतात पैसे, द्यायचं असतं. सोबत चॉकलेट घेऊन चाललेला आहे सगळ्या फ्रेंड्सना द्यायला.
मावशांनो, आज माझा बर्थडे आहे, मला आशीर्वाद द्या.
हां ओके, आवरा आवरा, भर बॅगमध्ये आवर. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आज आहे आरूचा वाढदिवस. मी माझ्या ह्याला सुरुवात केलेली होती. सकाळी मुलं जी होती ती त्यांचं त्यांचं आवरून गेलेली होती. त्याच्यानंतर मग सगळी देवपूजा करायची होती. पूर्ण देव जे आहे ते आज उजळून घेतलेले आहेत. खूप कमेंट असतात की कुठलं काय काय वापरत असते, काय काय नाही. मी त्याच्या लिंक खूप वेळा दिलेल्या आहेत ताईंनो, जुन्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळेल. आणि सोबतच पितांबरी, जी रेग्युलर पितांबरी आहे ती सुद्धा वापरली जाते. शुक्रवारचा दिवस आहे आणि माझा ना वैभवलक्ष्मीचा दुसरा शुक्रवार आहे, त्यामुळे मग म्हणलं आज जेवढं काय आहे तेवढं स्वच्छ करूया. जो आपला रेग्युलर मंगल कलश असतो तो पण मी भरून घेतलेला आहे. मंगल कलश जो आहे तो आता उद्या पौर्णिमा आहे बघा, उद्या रविवार आहे, तर उद्या ज्यांच्यात नाही आहे ते उद्या स्थापन करू शकतात. ज्यांच्यात आहे त्यांना जर त्यातला नारळ बदलायचा असेल, काही असेल तर उद्या करू शकता किंवा शुक्रवार मंगळवार करू शकता.
Thank you.
<laughs> आला व झाला अभ्यास. तर मी तुम्हाला सकाळपासून मी आत्ता भेटत आहे. किती वाजलेले? सात वाजलेले. आता दिवस मावळलेला आहे, सात अकराला दिवस मावळतो. म्हणजे ते ह्याच्यावर बघितल्यानुसार ही झाली बघा, अभ्यास झाला, सगळी निघाली. मी आता ना स्वयंपाकाला हे करणार आहे, पण पूजा वगैरे मांडून घेतलेले, जसं की आरूचा बड्डे. आता पूजा वगैरे इकडे जी आहे ती मांडून ठेवलेली आहे. पूजा मांडले, सगळं झाले. आता काहीतरी गोड पदार्थ बनवते. पहिला पोथी वाचून घेते. मी शिरा बनवणार आहे, कारण खीर वगैरे बनवते, पण म्हटलं थोडंसं शिरा बनवूया. बघूया आता. चूप काय हे बघा काय ते तेवढे हे आहे ना कपडे वाळत टाक वरनं. अशा कुठल्या पोर आहेत सांगा. मनात आलं पप्पी घ्यायची, मनात आलं तोंड मुरगळायचं. खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट होत्या की ताई ही जी आहे ना ही घ्यायचं आहे, ताईंच्या ज्या ताई आहेत ना त्यांचा आम्हाला नंबर दे. चिव जरा मोबाईल देतो, देते दहा मिनिटात पाठवून देते, काम आहे फोन करायचंय, देते मी पाच मिनिटात जा. तर त्या ताईंचा नंबर जो आहे तो इथं स्क्रीनवरती देत आहे. ताईंचा तर नंबर देईनच मी, ज्यांना कुणाला कापूरदाणी मागवायचे ते मागवू शकता. पण अजून एक आपली ताई आहे जी घरातून काहीतरी क्लास वगैरे जे आहे ते घेत असते आणि ऑनलाईन आहेत ते.
मी तिला म्हटलं की ठीक आहे. ती ताई म्हणली की ताई तुझ्या फॅ म्हणजे यूट्यूब फॅमिलीला सांग, ज्या लेडीज असतील त्या जरी झाल्या तर जेणेकरून मला पण काहीतरी एक बेनिफिट होईल आणि ज्या ताई शिकतील त्यांनासुद्धा घरातून, आता आपल्याला बाहेर जाऊन बऱ्याच जणींना जॉब होत नाही आहे, मुलं लहान असतात, मग घरातूनच आपल्याला जर काही करायचं असेल ते पण मुलांकडे लक्ष वगैरे ठेवून, तर ग्राफिक्स डिझाईन म्हणून जो कोर्स आहे ना ती कोर्स ती ताई घरातून घेत असते. अगदी तुम्हाला मोबाईलवर जे काही तिचं टायमिंग ठरलेलं आहे त्याच्यावरून तुम्ही ते शिकू शकता. त्याच्यासाठी कुठल्याही कॅम्प्युटर वगैरे याची त्याची आवश्यकता नाहीये. ग्राफिक डिझाईन म्हणजे काय, जाहिराती ज्या बनवल्या जातात ना त्या बनवायचा जो कोर्स आहे ती कोर्स घेते. तिची फी जी आहे ती एक हजार आहे. बाकी इथं नंबर दिलेला आहे. आपल्यासारखी खूप छान सर्वसामान्य ताई आहे आणि ज्यांना कुणाला करायचं असेल, कारण या गोष्टीसुद्धा आपण घरातून करू शकतो, तर तिला जरूर कॉन्टॅक्ट करा. अजून एक ज्या ताईंचं मी ड्रेस शेअर केलेलं होतं, मला काही ड्रेसच्या डिझाईन पाठवलेल्या आहेत, मी इथं स्क्रीनवरती लावेन. तिच्याकडे अजून कुठले कुठले ते ड्रेस अवेलेबल आहेत. जर कुठल्या ताईला जर घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. मी दोन घेतलेले होते. जसं मी सांगितलं की मला कोल्हापूरमध्ये डिलिव्हरी सकटी सातशे पन्नास रुपये बसले. तुम्ही जिथं कुठं असाल कदाचित कमी बसतील, कदाचित जास्त बसतील. जे होते त्याच्याबद्दल बोलेन की मी ना वेलची पावडर आणि बडीशेप एकत्र थोडेसे भाजलेले होते आणि मी रात्री त्या ह्याच्यात टाकताना ब वेलची म्हणून टाकून ठेवलेलं आणि नंतर पुन्हा लक्षात आलेलं होतं, पण जे आहे ते आहे म्हणजे चला व्हिडिओमध्ये सांगावं. हे बघू शकता अमूलचं बटर आहे हे, आणि यातला ना मोठा येतो ना तो एक, म्हणजे अमूलचाच मोठा एक असतो ना तो जर आणला तर क्वांटिटी जास्त असते. चीज अमूलचंच, पण मी मोजरेला वापरते. यानं काय होते ना की असे लेअर वगैरे सुटत नाहीयेत या चीजनं, आणि ते मोजरेला जे असतं ना ते आपल्याला जर असे लेअर जर सुटायचे असतील ना तर ते वापरायचे. पण असं आपण म्हणतो ना येळाला केळं बनवासला सीताफळ. कालच्या व्हिडिओसाठी आणि दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप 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 मनापासून मी आभारी आहे. जे आपलं रेग्युलर तूप जे होतं ते मी वापरलेलं नाही आहे. मी जे काढलेलं होतं ना तूप, जे परवा तुम्हाला मी शेअर केलेलं होतं, त्या तुपाची बारी आता आलेली आहे. कारण जेवढं माझ्याकडे ऑलरेडी जे शिल्लक होतं ना तेच तूप वापरलेलं होतं. रवा जो आहे ना तो शक्यतो मी बारीक रवा वापरते, म्हणजे मोठा रवा एक येतो आणि बारीक रवा एक येतो. बारीक रवा वापरला तर तुम्ही प्रत्येक रेसिपीला वापरू शकतो. त्यामुळे रवा जर आपण कधी घेतो ना तर तेव्हा तो बघून रवा घ्यायचा. मोठ्या रव्यापेक्षा ना छोटा रवा खूप भारी, प्रत्येक रेसिपी खूप छान होते, शिरासुद्धा चांगला फुलतो, म्हणजे ज्याची त्याची आवड, पण मी बारीक रव्याला देते. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर त्याच्यानंतर वरून अंदाजे मी पाणी घातलेलं आहे आणि थोडंसं झाकून ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी भाताला जे जे काय वापरणार आहे तेवढं सगळं काढून घेतलेलं आहे. काल भरपूर कमेंट होत्या, एक म्हणजे वाटाण्याबद्दल पण कमेंट करण्यात आलेली होती की ताई वाटाणा जो असतो ना तो धुवून घे, म्हणजे आता फ्रोझन वाटाणा जे असतं ना ते धुवून घे. तर तुम्हाला खरंच सांगते, मी मटार वगैरे ह्या गोष्टी ज्या आहेत ना ह्या वापरत नाही.
ह्या इमर्जन्सीसाठी म्हणून मी आणून ठेवलेलं होतं आणि याच्या आधी मी फक्त एकदा किंवा दोनदा आणला असेल, ते पण छोटं छोटं, तर ते मी असंच वापरलं असेल, मी धुवून घेतलेलं नाही आहे. तर खूप मनापासून मी आभारी आहे, कारण मला तेवढं माहीत नव्हतं की बाबा ते गरम पाण्यात टाकतात, ते धुवून घेतात, त्याच्यासाठी फार मनापासून तुमचे आभारी. शिरा जो आहे तो झालेला आहे आणि जेवढं काय आपलं आहे कटिंग केलेलं तेवढं सगळं घातलेलं आहे. पहिल्यांदा आता शिरा झाला की मग आपण पूजा वगैरे करून घेऊ शकतो. बाकीचा जो स्वयंपाक आहे ना तो नंतर केला तरी पण चालतो, म्हणजे पूर्ण थाळी असली तरी पण चालतं, नसली तरी गोडाच्या पदार्थावर आपण जे काय आहे ते आपलं वाचन जे आहे ते करून घेऊ शकतो आणि त्याच्यानंतर पुन्हा स्वयंपाक आणि मग उपवास सोडणं वगैरे करू शकतो.
तर आता शिरा आणून ठेवलाय, पहिला ना आता पूजा करून घेते, वेळ होणार खूप सारा.
परवा जेव्हा ड्रेस आणले तेव्हा मी दाखवल्यानंतर मी तुम्हाला म्हणलेलं होतं की हा ड्रेस मला अजिबात आवडलेला नाही, पण तुमच्या दादाला आवडला, कारण तो जो कलर म्हणा, डिझाईन म्हणा, पण खूप साऱ्या ताईंना असं होतं की हाच ड्रेस आवडलेला होता. म्हणजे भरपूर साऱ्या सांगत होत्या की ताई हा ड्रेस छान आहे, छान दिसतो, तर तो मी आज घातलेला आहे. पूजा पूर्ण वाचून झाली. वैभवलक्ष्मी व्रताची मांडणी कशी करायची, पूजा कशी वाचायची, संपूर्ण जी काही डिटेल्स माहिती आहे ती गेल्या शुक्रवारचा जो काय मी पहिला व्हिडिओ बनवलेला होता, पहिला म्हणजे कसा की जेव्हा मी पकडलं त्या दिवशी पहिला व्हिडिओ बनवलेला होता आताचा, आणि आता मी रेग्युलर शेअर केलेला आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितले तर तुम्हाला माहिती मिळेल. आता ज्यांना करायचं आहे त्यांना पण अजून एकदा सांगेन की येणारा जो आहे श्रावणातला दुसरा, त्या दिवसापासून तुम्ही करू शकता. दुसरा शुक्रवार जो येतोय तेव्हापासून तुम्ही करा. बाकी होता होईल ते तशा माहिती मी तुम्हाला देत राहीन. आता सगळे गरम मसाले जे होते ना, जे आपण रेग्युलर गरम मसाले वापरतो ते सगळे मी भाजून घेतलेले आहेत, कारण भातासाठी जो मसाला वापरायचा आहे ना, कारण तुम्ही म्हणजे बघताय की मी तयार कुठले बाहेरचे मसाले आणत नाही, होता होईल तेवढं घरात बनवते किंवा स्किप करते. तर भातासाठी ताजा ताजा मसाला जो आहे तो बनवून घेतलेला आहे. तेल टाकलेलं आहे, जिरं मोहरीची फोडणी टाकलेली आहे, कढीपत्ता टाकला, टोमॅटो टाकलं आणि हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीर याची पेस्ट मी घातलेली आहे. कांदा आणि लसूण मी वापरत नाही याला, त्यामुळे ती पेस्ट तेवढी घातलेली आहे. आणि जेवढं काय आपल्याला भाज्या घालायच्या आहेत याच्यामध्ये ज्याच्या त्याच्या आवडीच्या भाज्या जो तो वापरू शकतो. आपल्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या आणि जेवढ्या आवडतात. आणि जो वाटाणा आहे तो आता मी धुवून घेतलेला होता, तो वाटाणा ॲड केलेला आहे. त्याच्यानंतर जो बनवलेला होता मसाला, भाताचा मसाला जो बनवलेला होता तो पण ॲड केलेला आहे. थोडंसं झाकलं आणि मग त्याच्यानंतर सोया चंक्स जे आहेत ते ॲड केलेले आहेत. सोयाबीन राईस खूप छान लागतो आणि शक्यतो भातामध्ये ना मोठे सोयाबीन जर वापरले ना तर छान दिसतो भात. आणि आता मी जे भांडं घेतलेलं आहे ना, समजा तेवढा भरून जर भात असेल तर त्याच भांड्याने दीड भांडं पाणी घालायचं. म्हणजे माझा अन-, म्हणजे अंदाज जो आहे ना तो मी सांगते, परफेक्ट भात होतो. कारण भाताला कधी पण दीडपट पाणी असतं, म्हणजे एक ग्लास असेल तर कमीत कमी दीड ग्लास आणि वर थोडंसं एवढं पाणी घालायचं असतं कुठल्याही भाताला, म्हणजे जेणेकरून होतं व्यवस्थित.
त्याच्यानंतर मग फोडणी दिलेली आहे, कारण माझी डाळ जी होती ती तयार झालेली होती. जिरं, मोहरी, धना पावडर, जिरा पावडर, हळद, काश्मीर लाल मिरची पावडर, घरचं काळं तिखट आणि हिंग एवढ्याची सगळ्याची मी फोडणी दिलेली आहे. नॉर्मल साधी सिंपल जी डाळ आहे ना ती तयार झाली. ही डाळ प्रत्येकाला आवडते, आपल्या घरात डाळ आवडते. काकडी जी होती ना चिरून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये कांदा नाही तर म्हटलं जाऊ दे, टोमॅटो वगैरे काहीच नको, प्लेनमध्ये ठेवूया. आणि त्याच्यामध्ये दही घातलेलं आहे. तुम्ही म्हणत होता की नाही दही काचाच्या ह्याच्यात ठेव, मी छोटंसं कप्पू जे होतं ना त्याच्यामध्ये लावलेलं, छान लागलेलं होतं दही तेवढ्यापुरतं. आता जे काही काकडीचं आहे ना त्याला मी फोडणी देणार आहे. त्याच्यासाठी जिरं, मोहरी, थोडंसं मी आपले मसाले नॉर्मली आणि खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. याच्यामध्ये कढीपत्ता जरी घातला तरी जी फोडणी आहे ना ती खूप छान लागते. त्याच्यानंतर मग जेवढे काय पापड होते ते तळून घेतलेले आहेत.
हे जे ताट आहे ना हे देवासाठी तयार केले, कारण थोडंसं भाताचं ना म्हटलं वाफ जाऊ द्यावी. दहाला दहा मिनिटं कमी आहेत आणि रोज सागर थोडाफार फ्री असतोय. आज ना त्याला पण काम अर्जंट आलेलं होतं, थोडंसं आउटलंच होतं काम.
तर इथे ना किट्टो जी आहे ती येऊन मला वाचून दाखवत होती तिचा जो काही निबंध आहे तो, म्हणजे मम्मी बघ माझं बरोबर आहे का, तिने काही काही तयार केलेलं होतं. तर मी तुम्हाला तो एखाद्या ह्याच्यात नक्कीच दाखवेन किंवा स्क्रीनशॉट वगैरे देईन की तिनं ते स्वतः तयार केलेलं आहे.
अजून एक गोष्ट सांगायची आहे की आपल्या किट्टोची ना एक्झाम झालेली होती संस्कृतची, त्या शाळेत आलेला आहे, त्या शाळेत जाऊन आणायचं आहे.
पैकी नाईन्टी टू का नाईन्टी थ्री म्हणजे फिक्स माहित नाही.
हा
माझं सर्टिफिकेट अजून माझ्या मैत्रिणीकडे आहे, तिचं घ्यायला तिथं घेऊन घ्यायला पाहिजे, जायला पाहिजे होतं.
हा
जर अजून दोन तीन मार्क्स जास्त पडले असते का नाही, मला शील्ड मिळाली असती.
होईल होईल, पण ती संस्कृत हा विषय तिनं एक वर्षच घेतला त्या शाळेत, कारण आठवीलाच फक्त होता संस्कृत विषय, त्याच्या आधी नव्हता विषय.
हम्म.
हे काढ, खोल जरा केकचं, खोल जरा, चाकू आहे का रे यात?
होता की लाकडी चाकू कडेला.
ए काढले, खोल तू.
आर्यनचा जो वाढदिवस असतो ना तो अशा पद्धतीने येतो ना की तो प्रॉपर पावसाळ्यात येतो, म्हणजे एकोणीस जुलै, म्हणजे ज्या टायमिंगला पाऊस जो असतो तो जास्त प्रमाणात असतो तेव्हा येतो. त्यामुळे आत्तापर्यंत आर्यनचा जो वाढदिवस आहे तो आम्ही असं म्हणजे भरपूर सारे बोलवलेले आहेत आणि मग केला आहे असं कधीच नाही झालं. चिऊचा उन्हाळ्यात येतो, त्यामुळे बऱ्यापैकी उन्हाळ्यात सुट्ट्या वगैरे असतात, बरेच जण येतात जातात. आता ह्यावेळेला आरूला नवीन कपडे वगैरे आणलेले नाही, तर आम्हाला झालंच नाही जायला किंवा आणायला, तेवढा वेळ पण नव्हता आणि तेवढा हे पण नव्हतं की बाबा जावं आणि आणावं. आता बघूया गौरी गणपतीच्या वेळेला त्याला मी ड्रेस म्हणा किंवा जे आहे ते घेऊया.
Happy birthday to you, birthday to you
नंतर मग काय तू काय खाणार आहे बाहेर जा रे. एक एक असं.
Aryan.
शिरा, भात, काकडीची कोशिंबीर, म्हणजे आता त्यात कांदा वगैरे नाही आहे, आमटी आहे, सोबतच पापड केलेले आहेत. म्हणजे जे काय साधा सिंपल जे होतं ना, सोबत केक होता बरोबरीला, एवढा सगळा स्वयंपाक बनवलेला होता. आणि आम्ही जेवण वगैरे केलं. आई येणार होती वाढदिवसाला आर्यनच्या, पण प्रॉब्लेम झाला. आदल्या दिवशी पंढरपूरला जाऊन आली. वातावरण पावसात वगैरे भिजल्यामुळे आजारी पडली. कारण कमेंट होत्या आई कधी येणार आहे.
तर सगळ्यांची जेवण वगैरे झाली, जीव खरकटं काढायला. आता भांडी किचन आवरायचं आहे. इथे एवढी आहेत आणि इथे एवढी आहेत. टायमिंग किती झालेलं आहे दाखवते. म्हणजे मला झोपायला आता बारा वाजणार आहेत, अकरा वाजलेले आहेत. आणि भांडी तर ठेवून झोपू शकत नाही, सकाळी लागणार, सकाळी डब्याची गडबड वगैरे सगळ्या गोष्टी असतात.
माझं टोटली काम करेपर्यंत झालेलं होतं बारा. त्याच्यानंतर मग मी तुम्हाला बाय वगैरे न करताच हा दिवस आहे दुसरा दिवस. जेवढी काय पूजा होती ती आपली काढली, उत्तर पूजा म्हणतात ती उत्तर पूजा केली आणि त्याच्यानंतर रेग्युलर जी देवपूजा आहे ती केलेली आहे. माझ्या इकडे इकडे काम होतं म्हणून थोडंसं मी आज याच्यामध्ये मांडलेलं आहे, कारण ते बघूया झालं तर मी शेअर करेनच. असं व्हिडिओ आवडला तर लाईक करा. श्री स्वामी समर्थ.